तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने श्री महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना, कागल हातकणंगले, पंचतारांकित औद्योगिक वसाहत, जिल्हा कोल्हापूर येथे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर संघाच्या गोकुळ शॉपीचे उद्घाटन गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघाचे संचालक व अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, गोकुळने आपल्या गुणवत्तेच्या जोरावरती आपल्या ग्राहकांना भुरळ घातली असून गोकुळच्या दूध व दुग्धजन्य पदार्थांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कागल पंचतारांकित एम आय डी सी परिसरातील ग्राहक, कर्मचारी यांच्यासाठी गोकुळ दूध श्रीखंड, आंबा श्रीखंड, तूप, पनीर, बटर, दही, ताक, लस्सी, दूध powder, basundi, flavoured milk, vanilla, पिस्ता, चॉकलेट व स्ट्रॉबेरी तसेच टेट्रा पॅकिंगमध्ये व्हॅनिला व मँगो लस्सी, मसाला ताक इत्यादी दुग्धजन्य पदार्थ या शॉपीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध ठेवले जाणार आहेत. निश्चितच गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ याची चव आवडेल असे सांगितले. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हणमंत पाटील, प्रकाश आडनाईक, पशुखाद्य व्यवस्थापक V D Patil, Mansingh Deshmukh, B P Patil, V T Patil, marketing अधिकारी लक्ष्मण धनवडे, शॉपीचे मालक सचिन गोजारे, प्रथमेश सावंत, देवदत्त चौगुले, अवधूत चौगुले आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.